नमस्कार आज आहे गुढीपाडवा आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जाणारा हा सण गुढीपाडवा हा सण का साजरा करतात तर गुढीपाडव्याशी निगडित आहेत या पौराणिक कथा चला जाणून घेऊया भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते ही गुढी का उभारली जाते गुढीपाडवा चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा का करतात सर्व काही दंडय या कथांमध्ये तेव्हा या पौराणिक कथा सर्वांना माहीत असायलाच शालीवाहन शकास सुरुवात शालिवाहन या राजाने शालीवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे शालीवाहनाने मातीचे सैन्य तयार केले आणि त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला मग सैन्यांच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूंचा पराभव केला अशी आख्यायिका आहे या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरीचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेल्या कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशी आख्यायिका सुद्धा आहे ब्रह्मदेवाने केली विश्वनिर्मिती ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात या दिवशी विश्वातील तेज व तत्त्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करतो मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंखासुराचा वध केला त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच शंखासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता या राक्षसाने जबरदस्तीने वेद हरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला मग देवदेवता ऋषीमुनींनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासुरास धडा शिकवण्याकरिता सांगितले भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा ठाव ठिकाणे शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंकासूर म्हणाला की भगवान आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेग पळविले आपण माझा वध अवश्य करावा परंतु माझी एक इच्छा अशी आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे तसेच माझ्या कलेवरच्या स्पर्शाच्या जलाने आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा भगवान विष्णूंनी तथास्तू म्हटले आणि शंकासुराचा वध केला त्या दिवसापासून विष्णूने हातात शंखास धारण केले गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वज नाही तर तो विजयध्वज देखील आहे जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षांचा वनवास संपला होता म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते तसेच असेही सांगितले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले आरंभ आहे चैत्रमासाचा गुढी तोरणे सण उत्सवाचा पूर्ण होत तुमच्या इच्छा अपेक्षा गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद